आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आलेले नव्हते, परंतु आता आपण एक व्हिडिओ बनवत आहेत. व्हिडिओ याच्यासाठी की शेतकऱ्यांच्या ज्या पाईपलाईन लीक होत असतात तर बरेचशा प्रकारचे जॉईंडर आपल्याला इथं बाजारात उपलब्ध आहे. परंतु काय होतं आहे, काही जॉईंडरचं जरा आपल्याला बसता येत नाही किंवा बसलं तरी लीक होत असतं. परंतु आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आम्ही आता नवीन टाईपचं हे जॉईंडर घेतलेलं आहे. आता हे जॉईंडर अशा टाईपचं मागे येतं, पहिल्यांदा वालचं होतं, त्याच्यामुळं ते अशा टाईपचे जे वाल यायचे दुईकून आणि त्याच्यामध्ये एक कपलिंग लावत होतो आपण, परंतु याच्यामध्ये त्याला उकरा बी लाग जास्त होतं आणि याला कमी उकरा म्हणजे कमी तुमचं खंदून आता त्याला बसायचं एकदम सोप्या पद्धतीत आहे. हे थोडं महाग आहे, कॉस्टली आहे, परंतु जास्त नाही, 50 ते 60 रुपये महाग आहे. हे आम्ही 150 रुपयाला परचेस केलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता हे बसायचं कसं शेतकऱ्यांसाठी हा डेमो आहे. तर चला तर आपण मग व्हिडिओच्या माध्यमातून बसून घेऊ, भिवून घ्या त्याला. तर पहिले मित्रांनो, याला आपल्याला हे कपलिंगसारखं असतं, त्याला सुलचन मारायचं असतं. हे असं सुलचन लावायचं का?
मारायचं नसतं हो, लावायचं असतं.
बरं लावायचं, ओके. असं लावून घ्यायचं आणि तुम्ही इथं लावताय ज्याला ते जॉईन करायचं आहे त्यालासुद्धा सुलचन मारून घ्या, जेणेकरून ते पण पक्कं राहील.
पॅक होण्यासाठी का? पलीकडून बी मारायचं का मग?
तिकडं नंतर मारू आपण, एकदा याला मारलं का याला एकदा बसून घेऊ. हां अरे हेच होतं ना सर ते मुंडकं कालचं.
हा तेच
हा सर ना, एक उलटं दाखवलं, एक दाखवलं.
बरं झालं तुम्ही लक्ष केलं.
असं चिटकून घ्यायचं मित्रांनो, इकडे भैया तू लागलं असतं. असं जे चिटकलं मित्रांनो, याच्यानंतर सोप्या पद्धतीनं आता डबल आपल्याला सुलचन घ्यायचं आहे. कुठे सुलचन घेतलं, एखाद्यास कसं आहे माणसाचं पाय घे लागतो, वल्ल होत असतं.
ते वल्लच झालं सचिन भाऊ.
कोणतं हे का यालाच पुसून घेऊ ना सर, ते थोडं पाणी ना बाय स्टॉप कर व्हिडिओ. तर मित्रांनो डबल आता इकडच्या साईड राहिल्यामुळं याला असं सोल्युशन घेणे.
त्या क्या
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही लीक काढू शकता आणि जास्त माणसं लागायची गरज नाही. पहिले काय व्हायचं, गड्डरून करावं लागायचं आणि गड्डरून केल्याच्या नंतर दोन माणसं तिथं बसत नव्हते, मग चांगल्या प्रकारे खांदा लागायचं. याच्यामध्ये थोडक्यात कसं काम तुमचं होईल ह्या व्हिडिओ मागचा उद्देश होता. आणि जास्त शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान आपण कसं वापरतो किंवा मार्केटमध्ये कशा प्रकारे येईल आहे त्याविषयी आपण माहिती देत असतो.
स्वराज.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन यूट्यूब चॅनल आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. आता जेव्हा केव्हा चालू होईल त्याचा आपण एक व्हिडिओ काढू नंतर. धन्यवाद.